साठी मोठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणींना बघा डिसेंबर महिन्याचे पैसे कधी येणार आहेत, तर तुम्हाला कसं स्टेटस तपासायचं आहे, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि सर्व ताईंना एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता पुढे तर बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बघा मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर पहिला जो तुमचा विषय आहे बघा तो मांडलेला आहे की जे आहे मंत्रिपरिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांची लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचे सांगितलेले आहे. तर 2100 रुपये तुम्हाला कसे मिळणार आहेत काय, तर संपूर्ण आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा यामुळेच बघा पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं होते की याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष असताना देखील पदावर बसल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचं सांगितलं आहे. बघा, तर 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर 12 दिवसांनी देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा सत्ता मिळाल्यास लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये तुम्हाला मिळणार असे आश्वासन महायुती सरकारने दिलेले आहे आणि ते पूर्ण करणार आहेत बघा, त्यांनी पण सांगितलेले आहे. तर बघा या निकषांबाहेर असणाऱ्या अर्जांची जी छाननी आहे ती करणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे गरजवंतांना मिळावे यासाठी योजनेत पात्र ठरलेल्या सर्वच महिलांच्या अर्जांची छाननी केली जाणार आहे. असून गरजू महिलांना या अर्थसहाय्य मिळावे यासाठी पडताळणी केली जाणार आहे असल्याचं नुकतंच कळालेलं आहे. बघा की जे गरजू महिला आहेत खरंच त्यांना पैसे मिळावेत. त्यामुळे बघू शकता तुम्ही की ज्या लाडक्या बहिणींची अर्ज छाननी प्रक्रिया आहे ती तुम्हाला कमीत कमी 65,000 अर्जांची छाननी प्रक्रिया होणार आहे. बघा किती 65,000 अर्ज जे आहेत त्यांची छाननी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आणि जिल्ह्यातील 10,45,000 महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेले होते. त्यांना लाभार्थ्यांमधून त्यांना नंतर 15 ऑक्टोबरपर्यंत बघा अर्ज करण्याची मुदतवाढ दिली गेलेली होती. तर त्या काळातील अर्जांची पडताळणी विधानसभेच्या आचारसंहिता लागण्यापूर्वीच करण्यात आलेली होती. त्यामुळे ते सर्व बहिणी ज्या राहिलेल्या आहेत बाकीच्यांना हे पैसे मिळणार आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेले त्या महिलांना बघा त्यानंतर 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली होती. त्या काळातील अर्जांची पडताळणी प्रक्रिया विधानसभेच्या आचारसंहिता झाली नव्हती, त्या 65,000 अर्जांची छाननी सुरू आहे. पात्र महिलांना आगामी काळात योजनेचा लाभ मिळेल. प्रसाद मिरकले जे आहेत महिला व बालविकास कल्याण अधिकारी त्यांनी इथं सांगितलेले आहे. बघा तर लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे की त्यांना 2100 रुपये लवकरच जमा होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचे जे किंगमेकर आहेत एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनी पण लवकर घोषणा केलेली की आम्ही जे महायुती सरकारने जे वचन दिलेलं आहे, जे आश्वासन दिलेले आहेत ते आम्ही पूर्ण करणार आहेत. त्यामुळे जे महायुती सरकारने आम्ही वचन आश्वासन दिले ते पूर्ण करणार आहोत आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये लवकरच जमा व्हायला सुरुवात होणार आहे. परंतु यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. तर ते बदल असे आहेत की अर्जांची पडताळणी होणार आहे. चुकीच्या पद्धतीने कोणी फॉर्म भरलेले असतील तर त्यांना पैसे मिळणार नाहीत. तर अशा पद्धतीने आता शासन त्यावर नवीन मोड घेत आहे बघा. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात नंबर 1वर चालणारी योजना ठरलेली आहे. त्यामुळे लाडकी बहिणींसाठी मोठी खुशखबर घेऊन आलेल्या आहेत की लाडक्या बहिणींना 2100 रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला पण पैसे आलेत का नाही आलेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला पैसे आलेले आहेत. बघा, लाडक्या बहिणींसाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बिग अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा की लाडक्या बहिणींसाठी हे राहिलेले आहेत ते राहिले तर 2100 रुपये लवकरच जमा होणार आहेत. तर महायुती सरकारची ही मोठी घोषणा झालेली आहे लाडक्या बहिणींसाठी. तर जे तुमचं पेंडिंग कामं असतील तर तुम्ही ते करून ठेवा. बँकेत जाऊन तुम्ही DBT करून ठेवा, KYC करून ठेवा, आधार लिंक करून ठेवा, ठीक आहे. आणि जे रेशन कार्डचं तुमचे आहेत ते पण तुम्ही करून ठेवा. तर हे सर्व कामं केल्यानंतर तुम्हाला 100% पैसे खात्यामध्ये येणार आहेत म्हणजे येणार आहेत. बघा, तर बाकी जिल्ह्यात जे आहे ते पैसे यायला सुरुवात झालेली आहे की लाडक्या बहिणींसाठी. तर तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. बघा, आता कोणीही बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही. सर्व बहिणींना आम्ही 2100 रुपये देणार आहोत असं पण त्यांनी सांगितलेले आहे. तर बघा, शिंदे साहेबांनी जे जे बोलले तर त्यांनी 5-5 6-6 हप्ते तुम्हाला जमा केलेले आहेत. अजून पण ते तुम्हाला पुढे जमा करणारच आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका, आम्हाला पैसे आले त्यांना आले का नाही. तर असे सर्वांना हे टप्प्याटप्प्यानुसार आता पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा अशा टप्प्याटप्प्यानुसार तुम्हाला हे पैसे येणार आहेत. सर्व बहिणींना एकत्र येणार आहेत असं नाही की सर्वांना हे पैसे मिळणार आहेत. अर्ज छाननी प्रक्रिया आहे, त्यामुळे थोडा वेळ लागणार आहे. बघा, तर कमीत कमी 65,000 70,000च्या आसपास तुम्हाला अर्ज छाननी प्रक्रिया ही चालणार आहे. त्यामुळे जे जे आता राहिलेले आहेत किंवा ज्यांना काही अर्जामध्ये त्रुटी आढळतील तर त्यांच्या त्रुटी दूर करून जे लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणार आहेत बहिणी, तर सर्व पात्र बहिणींना हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत, अशी मोठी घोषणा एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेली आहे. त्यामुळे कोणीही असं समजू नका की आम्हाला आता पैसे मिळणार नाहीत, आम्हाला पैसे येणार नाहीत. त्यामुळे लाडक्या सर्व बहिणींना हे आम्ही 2100 रुपये देणार आहोत. फक्त थोडी अर्ज प्रक्रिया ही छाननी प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर चालणार आहे. तर असे नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर ताईंनो, या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.